नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील एका अत्यंत महत्त्वाच्या अध्यायावर म्हणजे सोळाव्या अध्यायावर सविस्तर चर्चा करणार आहोत. याचं नाव आहे दैवासुर संपद्विभाग योग आणि आपण याचा अर्थ उलगडणार आहोत संत ज्ञानेश्वर माऊलींच्या निरूपणातून, त्यांच्या त्या खास रसाळ शैलीतून.
अगदी.
हा अध्याय ना, तो आपल्या म्हणजे मानवी स्वभावाच्या दोन मूळ प्रवृत्तींवर बोलतो, दोन प्रकारच्या संपत्ती.
बरोबर.
एक आहे दैवी संपत्ती, जी आपल्याला वर नेते, उन्नतीकडे, मुक्तीकडे म्हणू शकतो आपण.
हं.
आणि दुसरी ती आहे आसुरी संपत्ती, जी खाली नेते, अधोगतीकडे, बंधनाकडे. तर आजच्या आपल्या या विश्लेषणात आपण ज्ञानेश्वरीच्या आधारे याच दोन प्रवृत्तींचा अर्थ, त्यांची लक्षणं काय आहेत, परिणाम काय होतात, हे सगळं उलगडून पाहूया.
हो, नक्कीच.
आपला उद्देश फक्त माहिती घेणं नाहीये, तर त्यातून मानवी स्वभाव, आपल्या रोजच्या निवडी, त्यांचे परिणाम याबद्दल काय शिकता येतं हे समजून घेणं आहे. त्यासाठी आपल्या स्रोतातील विचारांचा आधार घेऊया. चला तर मग माऊलींच्या नजरेतून बघूया हे दोन मार्ग.
अगदी. गीतेतला हा अध्याय आणि त्यावरचं माऊलींचं भाष्य हे म्हणजे काय म्हणतात त्याला, मानवी मानसशास्त्र आणि नीतिमत्तेचे खूप सखोल विश्लेषण आहे. हे फक्त तात्विक नाहीये, व्यक्ती कशी घडते, तिच्या आत काय प्रेरणा आहेत आणि त्यातून तिचं भविष्य कसं ठरतं याचं मार्गदर्शन आहे यात.
अच्छा.
कोणत्या वृत्ती आपल्याला घडवतात, कोणत्या बिघडवतात याचं एकदम स्पष्ट चित्र माऊली उभं करतात. हा अध्याय म्हणजे जणू आरसा आहे आपल्या आतल्या या दोन शक्तींना ओळखायला.
बरोबर. सुरुवात करूया मग दैवी संपत्तीने. ही सकारात्मक बाजू, निर्माणात्मक. कसे असतात मग या प्रवृत्तीचे लोक? आपल्या स्रोतात म्हटलंय की शांत, नम्र, अहंकारी नसलेले.
सत्प्रवृत्त.
हो हो, सत्प्रवृत्त. धर्म, दया, करुणा हे त्यांच्या वागण्याचे आधार असतात. पण ज्ञानेश्वरीत कसं वर्णन केलं या गुणांचं? गीतेत जी सुरुवात आहे ना, अभयम सत्म संशुद्धी वगैरे, त्याबद्दल माऊली काय सांगतात?
बरोबर. माऊलींनी गीतेतल्या त्या श्लोकांचा आधार घेऊन दैवी गुणांचं इतकं सविस्तर आणि काय म्हणतात त्याला, मार्मिक वर्णन केलंय. आपण काही प्रमुख गुणांवर बोलूया. पहिलं म्हणजे निर्भयता, अभय.
हं?
निर्भयता.
माऊली म्हणतात, खरी निर्भयता म्हणजे फक्त धाडस नाही, ती येते आत्मज्ञानातून. एक स्थिरता येते. ज्याचा देवावर विश्वास आहे, जो सत्य आणि धर्माच्या मार्गावर आहे, त्याला कसली भीती?
खरंय.
त्याला फक्त ईश्वरी नियमांचं भय, सांसारिक नाही. ही म्हणजे अज्ञानाच्या भीतीतून सुटका.
अच्छा.
मग आहे सत्व संशुद्धी.
म्हणजे चित्ताची शुद्धता.
अगदी, चित्ताची निर्मळता. मनात काही कपट नाही, द्वेष नाही, मत्सर नाही. जसा आरसा स्वच्छ असेल तरच नीट दिसतं ना, तसं चित्त शुद्ध असेल तरच आत्मज्ञान मिळतं. ही आतली शुद्धता आहे, बाहेरची नाही फक्त.
तिसरं महत्त्वाचं, ज्ञानयोग व्यवस्थिती.
ज्ञान आणि योग यात स्थिर राहणं.
हो, म्हणजे फक्त ज्ञान मिळवून थांबायचं नाही, ते आचरणात आणायचं, त्यानुसार जगायचा प्रयत्न करायचा, ज्ञानाची प्रत्यक्ष अनुभूती घेण्याची ती तळमळ आहे.
म्हणजे हे नुसते गुण नाहीत, ही एक जीवनदृष्टीच आहे. पुढे दान, दम, यज्ञ, स्वाध्याय, तप, आर्जव याबद्दलही सांगितले.
हो, आणि प्रत्येक गुणाचं महत्त्व माऊली सांगतात. जसं की दान, हे फक्त पैसे देणं नाही, तर योग्य माणसाला, योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि अपेक्षा न ठेवता आदरपूर्वक.
हम्म
यात अन्नदान, ज्ञानदान, अभयदान सगळं आलं. आणि देताना मी देतोय हा भाव नसणं महत्वाचं.
बरोबर.
मग दम म्हणजे इंद्रियांवर ताबा.
स्वतःवर नियंत्रण.
हो, डोळे, कान, जीभ यांना विषयांच्या मागे धावण्यापासून रोखणं, अनावश्यक इच्छांना आवर घालणं, ही एक प्रकारची आतली तपश्चर्याच आहे.
हम्म
यज्ञ याचा पण अर्थ फक्त अग्नीत आहुती देणं नाही.
तर?
निस्वार्थपणे केलेलं कोणतंही चांगलं काम जे समाजासाठी किंवा देवासाठी आहे, तो यज्ञच. जसं ज्ञानयज्ञ, सेवायज्ञ.
अच्छा.
स्वाध्याय म्हणजे वेद, उपनिषदांसारख्या ग्रंथांचं अध्ययन, त्यावर विचार करणं आणि स्वतःच्या आत डोकावणं, आत्मपरीक्षण करणं, हा पण स्वाध्यायच.
हम्म
तप म्हणजे शारीरिक आणि मानसिक कष्ट सोसायची तयारी, व्रतवैकल्य किंवा ध्येयासाठी सोसलेले कष्ट. याने काय होतं की शरीर आणि मन शुद्ध आणि कणखर बनतं.
आणि आर्जव?
आर्जव म्हणजे सरळपणा, प्रामाणिकपणा, मनात एक आणि बाहेर दुसरं असं नाही.
पारदर्शकता म्हणू शकतो.
अगदी, हृदय आणि वाणी यात ताळमेळ असणं.
या यादीत तर अहिंसा, सत्य, अक्रोध, त्याग, शांती, अपिशुनम म्हणजे निंदा न करणं, दया, लोभ नसणं, मृदूपणा, लाज वाटणं वाईट गोष्टींची, स्थिरता असे अनेक गुण आहेत. हे सगळं मिळून दैवी संपत्ती बनते. पण गंमत ही आहे की हे गुण फक्त आदर्श म्हणून सांगितलेत की ते खरंच जगता येतात? त्यांचं व्यवहारातलं रूप काय?
माऊलींचा भर याच गोष्टीवर आहे. हे फक्त पुस्तकी आदर्श नाहीत, ही जगण्याची कला आहे. हे गुण ज्याच्यात वाढतात ना, त्याचं आयुष्यच बदलून जातं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ अहिंसा. माऊली म्हणतात, खरी अहिंसा म्हणजे फक्त शरीराने हिंसा न करणं नाही, तर मनानेही कोणाचं वाईट न चिंतणं, वाणीनेही कोणाला न दुखवणं. असा माणूस मग सगळ्यांशी मित्रत्वाने वागतो.
हम्म
सत्य म्हणजे फक्त खरं बोलणं नाही, तर जे फायद्याचं आहे, जे ऐकायला गोड आहे तेच बोलणं.
अच्छा, म्हणजे कटू सत्य टाळायचं.
नाही, पण ते सांगण्याची पद्धत महत्वाची. अक्रोध म्हणजे राग न येणं नाही, राग तर येतो, पण त्यावर नियंत्रण मिळवणं, रागाच्या आहारी न जाणं.
हे महत्वाचं आहे.
आणि या सगळ्या गुणांमध्ये एक सुंदर मेळ आहे. जसं ज्याच्यात दया आहे तो साहजिकच अहिंसक असतो, ज्याच्यात सत्य आहे तो आर्जवी म्हणजे सरळ असतो, ज्याच्यात त्याग आहे म्हणजे फळाची अपेक्षा सोडली आहे त्याला शांती आपोआप मिळते.
खरंय.
हे सगळे गुण मिळून माणसाला आतून समाधान, स्थिरता देतात.
एक प्रकारची सात्विक तेजस्विता येते चेहऱ्यावर. हा सत्वगुणाचा सहज परिणाम आहे. आणि ही दैवी संपत्ती फक्त त्या माणसालाच नाही, तर समाजालाही शांत आणि सुखी बनवते.
म्हणजे एका अर्थाने ही दैवी संपत्ती सकारात्मक आणि चांगलं जीवन जगण्याची गुरुकिल्लीच आहे. यामुळे माणूस स्वतःच्या आणि इतरांच्याही कल्याणाला कारणीभूत ठरतो. आता या नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया. आसुरी संपत्ती.
हम्म.
नकारात्मक बाजू, विध्वंसक बाजू.
हो.
या प्रवृत्तीचे लोक कसे असतात? स्रोतात म्हटलंय की स्वार्थी, गर्विष्ठ, क्रोधी, लोभी, धर्मविरोधी.
हो.
त्यांना खोटेपणा, ढोंग, इतरांना त्रास देणं यात आनंद मिळतो. यासाठी ज्ञानेश्वरीत काय संदर्भ आहे? तो श्लोक आहे ना, दंभो दर्पोभिमानश्च.
हो, अगदी. जसं माऊलीने दैवी गुणांचं वर्णन केलं, तसंच आसुरी अवगुणांचंही तितकंच स्पष्ट आणि भेदक वर्णन करतात. कोणतीही भीडभाड ठेवत नाहीत. ते म्हणतात, आसुरी संपत्तीची सुरुवातच होते दंभपासून.
दंभ म्हणजे?
ढोंग, पाखंड, जे आपण नाही ते दाखवण्याचा प्रयत्न. वरून साधूपणाचा आव आणायचा, पण आतून सगळं वेगळंच. लोकांना फसवण्याचा दिखावा.
हम्म.
मग दर्प, म्हणजे उन्माद, माज.
कशाचा माज?
संपत्तीचा, सत्तेचा, तारुण्याचा, विद्येचा, कशाचाही. आणि या गर्वामुळे इतरांना तुच्छ लेखणं.
अच्छा.
मग अभिमान, म्हणजे अहंकार, मीपणाची तीव्र भावना. मीच करतोय, मीच मोठा. हा अहंकार इतका वाढतो की माणूस देवालाही विसरतो.
हम्म.
मग क्रोध, अत्यंत तीव्र आणि विनाशक राग. छोट्या छोट्या कारणांवरून संतापणे, विवेक गमावणे आणि त्या भरात स्वतःचं आणि इतरांचं नुकसान करणं.
हा तर फारच घातक गुण आहे.
हो ना? आणि पारुष्य, म्हणजे कठोरता, निर्दयता, बोलण्यात वागण्यात कमालीचा उद्धटपणा, निष्ठुरता, दुसऱ्याच्या भावनांची अजिबात पर्वा नसणं. जणू हृदयात दगडच आहे.
बापरे.
आणि ह्या सगळ्याचं मूळ आहे अज्ञान.
अज्ञान म्हणजे माहिती नसणं.
करणं. काय चांगलं, काय वाईट, काय धर्म, काय अधर्म याचा विवेकच नसणं, हे अज्ञानच सगळ्या आसुरी कर्मांचं मूळ आहे.
याचं उदाहरण पण दिलंय, जसं एखादा माणूस इतरांना कमी लेखून स्वतःलाच सर्वश्रेष्ठ समजतो.
हो.
सत्तेच्या किंवा पैशाच्या जोरावर इतरांवर अन्याय करतो, मत्सर आणि लोभामुळे वाईट मार्गाला लागतो. हे वर्णन ऐकताना खरं सांगू, आजच्या जगातली अनेक चित्र डोळ्यासमोर येतात.
अगदी.
ही आसुरी लक्षणं फक्त पुराणातली नाहीयेत, ती आपल्या आजूबाजूला दिसतात, अगदी कधीकधी स्वतःमध्ये दिसू शकतात.
बरोबर. ज्ञानेश्वर माऊली हे सांगताना हे गुण माणसाच्या मनात कसे रुजतात आणि वाढतात हेही सांगतात. ते म्हणतात, आसुरी प्रवृत्तीचा माणूस कसा विचार करतो?
हे जग खोटं आहे, त्याला कोणी आधार नाही, देव वगैरे काही नाही, फक्त कामवासना पूर्ण करण्यासाठीच हे जग आहे.
असं गीतेत आहे या विचार?
हो, गीतेतल्या सोळाव्या अध्यायात आठवा श्लोक आहे. असत्यम अप्रतिष्ठम ते जगदाहुर्निश्वरम अशी सुरुवात आहे त्याची. त्यांची दृष्टी पूर्णपणे भौतिकवादी आणि स्वार्थी बनते. ते फक्त स्वतःच्या इच्छांसाठी जगतात. आज मी हे मिळवेन, उद्या ते मिळवीन, हा शत्रू माझ्यामुळे मेला, इतरांनाही मी मारेन, मीच देव आहे, मीच भोगणारा, मीच सिद्ध, बलवान आणि सुखी आहे.
अरे बापरे, किती अहंकार!
हो, गीतेतलाच सोळावा अध्याय, चौदावा श्लोक. ईश्वरो अहम अहम भोगी सिद्धोहम बलवान सुखी असा असतो त्यांचा अहंकार. यज्ञ करतात, पण फक्त नावासाठी, लोकांना दाखवण्यासाठी.
दंभासाठी.
अगदी, दंभार्थम. दान देतात, तेही लोकांना इम्प्रेस करण्यासाठी. त्यांच्या रागाला, लोभाला काही अंतच नसतो. आणि माऊली स्पष्ट करतात की यामुळे त्या व्यक्तीचं पतन कसं होतं. दंभी माणूस समाजाला फसवतो, पण शेवटी एकटा पडतो. अहंकारी माणूस संबंध तोडून टाकतो. क्रोधी माणूस स्वतःच्याच रागात जळतो, इतरांनाही जाळतो. कठोर माणूस लोकांच्या मनात द्वेष निर्माण करतो. अज्ञानी माणूस सतत चुकीचे निर्णय घेऊन दुःखाच्या खाईत अडकतो.
म्हणजे ही प्रवृत्ती त्याला खालीच खेचते.
हो, ही प्रवृत्ती वाढते रजोगुण आणि तमोगुणामुळे. रजोगुण कर्माला लावतो, पण त्यात लोभ आणि आसक्ती असते. तमोगुण तर अज्ञान, आळस आणि भ्रमातच ठेवतो. या दोन्हींच्या अतिरेकामुळे माणसाची विवेकबुद्धी संपते आणि तो आसुरी मार्गाला लागतो. त्याचं भयंकर पतन होतं.
म्हणजे दैवी आणि आसुरी प्रवृत्तींमधला फरक फक्त गुणांच्या यादीपुरता नाही.
नाही, अजिबात नाही.
तर त्यांच्या मूळ प्रेरणा आणि परिणामांमध्ये आहे.
अगदी. थोडक्यात हा फरक कसा सांगू शकतो?
अगदी. अ, थोडक्यात सांगायचं तर दैवी संपत्ती जी आहे ती सत्वगुणावर आधारलेली आहे. तिचा पाया आहे आत्मसंयम, करुणा, सत्य आणि ज्ञान. तिची प्रेरणा काय, तर सेवा, समर्पण, सगळ्यांचं भलं. आणि तिचा परिणाम शांती, आनंद आणि शेवटी मुक्ती.
हम्म.
या उलट आसुरी संपत्ती ती रज आणि तमगुणावर आधारलेली. तिचा पाया आहे अहंकार, लोभ, क्रोध आणि अज्ञान. प्रेरणा काय, तर स्वार्थ, भोग, इतरांवर वर्चस्व गाजवणं. आणि परिणाम अशांती, दुःख आणि बंधन, म्हणजे नरकवासच एक प्रकारे.
हम्म.
हे खूपच स्पष्ट आहे.
आणि ज्ञानेश्वर माऊली इथे एक महत्वाचा मुद्दा सांगतात.
हं.
कोणतीही व्यक्ती जन्मतः पूर्णपणे दैवी किंवा पूर्णपणे आसुरी नसते.
अच्छा.
हो, प्रत्येकामध्ये या दोन्ही वृत्तींचे अंश कमी जास्त प्रमाणात असतातच.
आपलं मन म्हणजे जणू या दोन प्रवृत्तींमधलं एक युद्धक्षेत्र आहे.
हम्म.
खरा प्रश्न हा आहे की आपण कशाला जास्त महत्त्व देतो, कोणत्या विचारांना, कर्मांना खतपाणी घालतो. आपली निवडच ठरवते की आपण कोणत्या मार्गावर चालणार आहोत, दैवी की आसुरी.
तर मग इतक्या विस्ताराने या दोन मार्गांचं वर्णन ऐकल्यावर ज्ञानेश्वर माऊली अंतिम निष्कर्ष काय काढतात? या सगळ्या विवेचनाचं सार काय आहे?
माऊलींचा अंतिम संदेश अगदी स्पष्ट आहे, बोधप्रद आहे आणि आशा देणारा पण आहे. ते गीतेतल्या श्लोकाचा आधार घेतात, दैवी संपद विमोक्षाय निबंधाय आसुरी मता.
हो, सोळाव्या अध्यायातला पाचवा श्लोक.
अगदी. त्याचा अर्थ सरळ आहे. दैवी गुण हे मोक्षासाठी आहेत, बंधनातून सुटण्यासाठी, तर आसुरी गुण हे अधिकाधिक बंधनात अडकवण्यासाठी आहेत, नरकाकडे नेण्यासाठी आहेत.
हम्म.
आणि हा फक्त मेल्यानंतरच्या स्वर्ग नरकाचा विषय नाहीये, तर आपल्या आत्ताच्या जीवनातले अनुभव आणि भविष्यातली गती याबद्दलचं हे भाष्य आहे. दैवी गुणांनी जगणारी व्यक्ती याच जीवनात शांती, समाधान, आनंदाचा अनुभव घेते. तिची आध्यात्मिक प्रगती होते. याउलट आसुरी गुणांनी भरलेली व्यक्ती सतत चिंता, भीती, द्वेष, अशांती यात जळत राहते आणि स्वतःसाठी दुःखाचे डोंगर उभे करते.
खरंय.
माऊलींनी यासाठी ज्या उपमा वापरल्यात ना, त्या खरंच खूप बोलक्या आहेत.
कोणत्या उपमा?
ते म्हणतात, दैवी प्रवृत्ती म्हणजे जणू एक चंदनाचा सुगंध.
अच्छा.
चंदन स्वतः सुगंधित असतो आणि इतरांनाही सुगंधित करतं, थंड करतं. तशी दैवी गुणांची व्यक्ती स्वतः शांत, समाधानी असते आणि तिच्या सहवासाने इतरांनाही आनंद, शांती मिळते. ती समाजासाठी वरदान ठरते.
किती सुंदर उपमा आहे.
आहे ना? आणि आसुरी प्रवृत्तीसाठी ते म्हणतात, ती म्हणजे जणू विषवृक्षाची सावली.
विषवृक्ष.
ले जातात. ती स्वतःसाठी आणि समाजासाठी शाप ठरते.
खरंच खूप प्रभावी वर्णन आहे हे.
इथे मूळ मुद्दा आहे निवडीचा, चॉईस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे अर्जुना, तू शोक करू नकोस, कारण तू दैवी संपत्ती घेऊन जन्माला आला आहेस.
मा शुचः संपदम दैवीमभिजातो असि पांडव.
हो हो पण हा संदेश फक्त अर्जुनासाठी नाही. प्रत्येकाने जाणीवपूर्वक प्रयत्न करून दैवी गुणांना वाढवायचं आणि आसुरी अवगुणांना टाळायचं, हाच गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा मुख्य उपदेश आहे. कारण दैवी गुण आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाकडे, त्या सच्चिदानंद स्थितीकडे नेतात, तर आसुरी गुण आपल्याला याच जन्ममृत्यूच्या दुःखदायक चक्रात अडकवून ठेवतात. ज्ञानेश्वरी आपल्याला याच निवडीचं महत्त्व आणि त्याचा परिणाम खूप प्रभावीपणे समजावून सांगते. आणि ही निवड एकदाच करायची नाहीये, तर प्रत्येक क्षणी, प्रत्येक विचारात, प्रत्येक कर्मात करायची आहे.
तर खरंच ही चर्चा फक्त माहिती देत नाहीये, ती आपल्याला अंतर्मुख व्हायला लावतीये, विचार करायला लावतीये. आज आपण भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायाच्या आधारे आणि विशेषतः माऊलींच्या निरूपणातून मानवी स्वभावातल्या या दोन मूळ प्रवृत्ती,
दैवी आणि आसुरी संपत्ती.
हो, त्यांच्यातला फरक, त्यांची लक्षणं, त्यांचे परिणाम, हे सगळं समजून घेतलं.
एक मार्ग प्रकाशाकडे, मुक्तीकडे नेतो, तर दुसरा अंधाराकडे, बंधनाकडे.
आणि यातून हेच पुन्हा पुन्हा समोर येतं की आपल्यातल्या दैवी गुणांना ओळखणं, त्यांना जाणीवपूर्वक वाढवणं आणि आसुरी प्रवृत्तींवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करणं हे फक्त आपल्या वैयक्तिक आध्यात्मिक उन्नतीसाठीच गरजेचं नाही, तर एका चांगल्या, सुसंवादी, शांत समाजाच्या निर्मितीसाठी तितकंच आवश्यक आहे.
हां. आत्मपरीक्षण करून सत्वगुणाची म्हणजे दैवी गुणांची निवड करणं हाच ज्ञानेश्वर माऊलींचा कालातीत संदेश आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय माझ्या, जो या चर्चेतूनच पुढे जातो, पण ज्यावर आपण थेट बोललो नाही.
कोणता विचार?
या ज्या दैवी आणि असुरी प्रवृत्ती आपण व्यक्तींमध्ये पाहिल्या, त्यांचं प्रतिबिंब मोठ्या स्तरावर कसं दिसत असेल, म्हणजे समाजात, राष्ट्रांमध्ये किंवा अगदी जागतिक घटनांमध्ये?
हम्म, मनार एक मुद्दा आहे.
म्हणजे बघा ना, काही ठिकाणी सहकार्य, शांती, विकासाचे प्रयत्न दिसतात, तर काही ठिकाणी संघर्ष, द्वेष, विध्वंस. हे सुद्धा एका अर्थाने त्या त्या समूहांमधल्या दैवी आणि असुरी प्रवृत्तींच्या संतुलनावर किंवा असंतुलनावर अवलंबून असेल का?
नक्कीच.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.